नमस्कार, मी सुरेश तात्या म्हेत्रे, चिखली प्रभाग क्रमांक 1 मधून मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या पॅनलमधील इतर 3 सहकार्याबरोबर काल धर्मराज नगर, पाटील नगर, चिखली येथे जो पदयात्रा, प्रचार दौरा, घर टू घर या पद्धतीने नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. सायंकाळी 5 ते संध्याकाळी रात्री 9 पर्यंत ह्या भेटीगाठी चालू होत्या. अतिशय नागरिकांचा, मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे. सर्वांच्या दृष्टीनं बीजेपीचं वातावरण एकदम चांगलं आहे आणि आमच्या सर्वांचीच सामाजिक कार्य चांगले असल्यामुळे आम्हाला नागरिकातून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आणि आज 1 तारीख आहे, 1 जानेवारी. तर आजच्या प्रचाराचं तुमचं स्वरूप कसं असेल? तुमचे ठिकाण कुठून कुठपर्यंत आहेत? प्रचार किती वाजता चालू करणार आहे तुम्ही?
आज आमचा प्रचार पुन्हा एकदा 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत असणार आहे आणि त्याचं स्वरूप म्हणजे धर्मराज नगर, पाटील नगर याचा काही उर्वरित 30% भाग, तसेच बग वस्ती आणि तिथली एक नेवाळे वस्ती आहे, डिफेन्स कॉलनी, अशा भागात आमचा हा प्रचार दौरा आज आयोजित केलेला आहे. सर्व नागरिकांना आम्ही सर्वजण 9 वर्षाच्या शुभेच्छा देणार आहोत आणि आपणासही 9 वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मुरारी भालके, महादेव पार्क, पाटीलनगर, चिखली. आमच्या
आता इथं प्रचार दौरा चालू आहे, तर इथं भाजपसाठी कसं वातावरण आहे?
वातावरण सगळं आहे ना बीजेपीच्या पक्षामध्ये पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह वातावरण आहे. सुरेश तात्या म्हेत्रे असेल, सोनमताई मोळे असतील आणि सुशीलताई यादव असतील आणि सुरेश मळेकर असतील, यांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि त्यांचे काम पण चांगलं आहे आपल्या सोसायटीबद्दल. सोसायटीमध्ये पण खूप बरेच काही कामं झालेले आहेत आणि सगळं महादेव पार्क त्यांच्या पाठीशी आहे भक्कम. हे आम्ही
धन्यवाद.